आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. महाराष्ट्रासह सर्व देशात सध्या वृद्धाश्रमांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. समाजाच्या दृष्टीने ही अतिशय चिंतेची बाब आहे. वृद्धाश्रमांची पडताळणी केली असता वृद्धाश्रमात एकाही शेतकऱ्याचे आईवडील आढळून आले नाहीत. परंतु धक्कादायक गोष्ट अशी की उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर, इंजिनियर, वकील यांचे आईवडील मात्र वृद्धाश्रमात आढळून आले. जन्मदात्या आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवणारे असे नीतिभ्रष्ट शिक्षण काय कामाचे, असा सवाल व्याख्यानाच्या माध्यमातून यशवंत गोसावी यांनी श्रोतावर्गांच्या समोर उपस्थित केला. कुरळप तालुका वाळवा येथे कैलासवासी रामराव विठोजी पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त श्री हनुमान शिक्षण प्रसारक मंडळ व पी आर पाटील ज्ञानप्रबोधिनी कुरळप आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानमालेत महाराष्ट्र धर्म वाढवूया हे पहिले पुष्प गुंफताना व्याख्याते यशवंत गोसावी बोलत होते. यावेळी महाराष्ट्र राज्य साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील व राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक दीपक पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी व्याख्याते यशवंत गोसावी म्हणाले, महाराष्ट्राच्या इतिहासात डोकावून पाहिले असता समाजाभिमुख जीवनमान जगलेली आपली जुनी पिढी आपल्या नजरेसमोर येते. चांगला समाज निर्माण करायचा असेल तर पहिल्यांदा व्यक्ती चांगली असायला हवी आहे. जर व्यक्ती चांगली असेल तर निश्चितपणे समाज चांगला निर्माण होतो, घडतो. हा संस्कार आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाने घालून दिलेला आहे. महाराष्ट्र धर्म हा आपल्या आईवडिलांच्या कष्टाची, त्यांच्या प्रेरणेची, त्यांनी घेतलेल्या आपल्या प्रतिपरिश्रमाची ओळख व जाणीव करून देतो आहे. आज वृद्धाश्रमांची संख्या वाढू लागली आहे. वृद्धाश्रमांची संख्या वाढती राहणे हे सशक्त समाजाच्या दृष्टीने अतिशय घातक गोष्ट आहे. वृद्धाश्रमांची पडताळणी केली असता वृद्धाश्रमामध्ये एकाही शेतकऱ्याचे आईवडील आढळून आले नाहीत. याच्या उलट बाजूने पडताळणी केली असता वृद्धाश्रमात जे जे आईवडील खितपत पडलेले दिसून आले तेथे सर्व आईवडील उच्च शिक्षित मुलांचे होते. वृद्धाश्रमात आढळून आलेल्या काही आईवडिलांनी व्यथा सांगितल्या की माझा मुलगा डॉक्टर आहे, माझी मुलगी वकील आहे, माझा मुलगा इंजिनियर आहे. उच्च शिक्षित पिढी जर का आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नसेल तर असे उच्च शिक्षण काय कामाचे, असा प्रश्न मनाला पडला.